हॅलो, नमस्कार. कितीही मुसळधार पाऊस चालू असला तरी बाहेरची कामं काही टाळता येत नाही आणि म्हणूनच मी आणि अभिषेक रेनकोटने अगदी पॅक होऊन बाहेर पडलो. पावसात जास्त लांब जायला नको म्हणून आधी आम्ही घराजवळच्या दुकानात आम्हाला हव्या असणाऱ्या वस्तू बघायला गेलो, पण जास्त व्हरायटी नसल्यामुळे आम्ही नेहमीप्रमाणे धनकवडीला माझ्या चुलत सासऱ्यांच्या दुकानात जायचं ठरवलं. मला कायम पावसात बाहेर पडलं ना की असं चमचमीत चटपटीत खावंसं वाटतं, म्हणून आम्ही रस्त्यात थोडासा नाश्ता केला आणि पुढे जायला निघालो. मी रिकामी बडबड करत आणि अभिषेक ती बडबड ऐकत आम्ही दुकानात पोहोचलो. तिथे आम्ही भरपूर खरेदी केली, म्हणजे अगदी जेवढी लिस्ट काढली होती त्यापेक्षा जास्त. माझं नेहमी असंच होतं, ठरवल्यापेक्षा जास्तच खरेदी करून मी कायम दुकानातून येते. काका दुकानाजवळच राहतात आणि जेव्हा जेव्हा आम्ही दुकानात जातो तेव्हा आम्हाला आग्रहाने घरी घेऊन जातात. काकूंनी मस्तपैकी डोशाचा बेत केला होता. आम्ही पोटभर डोसे खाल्ले, खूप गप्पा मारल्या, केलेली खरेदी काकूंना सांगितली, त्यातल्या बऱ्याच वस्तू कशा इझिली वापरता येतील ह्याची ट्रिक काकूंनी सांगितली. गप्पा मारून झाल्यानंतर आम्ही पुन्हा घराकडे जायला निघालो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.